नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काही चुकलं असेल तर माफ करा. ठाकरे गटाच्या खासदारानं भरसभेत मतदारांची मागितली माफी. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार विनायक राऊत यांनी भरसभेत लोकांची जाहीरपणे माफी मागितली असून शिवसेना शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. दरम्यान आत्ताच्या गद्दारांना झोपेतून उठलं की रोज सकाळी लांजा आणि राजापूर दिसतं. पूर्वी रात्रीचे स्वप्न पडायचे, परंतु आता दिवसाही स्वप्न पडत आहे, असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या संगमेश्वर येथील नुकतंच पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये खासदार विनायक राऊत बोलत होते. यावेळी बोलत असताना पूर्वीच्या मोगलांना जसे संताजी धनाजी दिसायचे तसे आता गद्दारांना लांजा आणि राजापूर येथे राजन साळवी दिसतात. लोकसभा आणि विधानसभेला राजन साळवी असतील, लोकसभेला आम्ही आहोत, मोगलांसारखे गद्दारांना चिरडून टाकू, अशा शब्दात शिवसेना भाजप राष्ट्रवादीच्या महायुतीला त्यांनी कडक इशारा दिला आहे. दरम्यान मतदारसंघामध्ये काम करत असताना जर का काही राहून गेला असेल, काही चुकलं असेल तर माफ करा, पण तुम्ही आपल्या माणसांना कधी दूर करणार नाही हा मला विश्वास आहे, असं म्हणत खासदार विनायक राऊत यांनी आपल्या मतदारांना विनंती केली आहे. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बोलत असताना खासदार विनायक राऊत यांच्यावरती विनंती करण्याची वेळ का आली हा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित करण्यात येत आहे. दरम्यान सत्तेसाठी अनेक योजना सांगत गाड्या फिरवतील, मग उज्ज्वला गॅस सांगतील, लाईट सांगतील, अशी जोरदार टीका देखील भाजपच्या संकल्परथ यात्रेवर राऊत यांनी केली आहे. सह्याद्रीच्या पायथ्याजवळ असलेल्या संगमेश्वराचा संपूर्ण डोंगर अदानीच्या घशात घालण्यात आला आहे. काही दलालांना हाताशी धरून हा डोंगर अदानीच्या नावावर करण्यात आला आहे, हे या लोकांना कळलं नाही, हे आता संपूर्ण जनतेला कळलं आहे. खरं तर आम्ही या संदर्भात पाठपुरावा केला. अदानीच्या घशातून कुंडी, निगुडवाडी आणि